अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील कौठा येथील सरपंच श्री प्रमोद त्रिंबक गजभार यांना आदर्श सरपंच पुरस्कार. नेवासा तालुक्यातील कौठा गावचे लोकनियुक्त सरपंच श्री प्रमोद त्रिंबक गजभार यांना आदर्श सरपंच पुरस्कार देण्यात आला आहे. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाला तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते. सदरील पुरस्कार मिळाल्याने नेवासा तालुक्यातील व पंचक्रोशीतील नागरिकांनी प्रमोद गजभार यांचे कौतुक केले. या कार्यक्रमा सोहळ्याला कौठा गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्यानंतर श्री प्रमोद गजभार यांनी सांगितले की पुरस्कार मिळाल्यामुळे विकास काम करण्यासाठी चालना मिळते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अहमदनगर प्रतिनिधी शिवाजी गजभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.